नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. मात्र मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. मालिकेचं शेवटच्या भागाचं शूटिंग पार पडलं आहे. येत्या बारा डिसेंबर रोजी ही मालिका निरोप घेणार असल्याचं सांगितलं जातंय. मात्र स्टार प्रवाह वाहिनीकडून मालिकेच्या शेवटच्या एपिसोडचा प्रोमो अद्याप शेअर केलेला नाहीये. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या शेवटच्या एपिसोडचं शूटिंग पूर्ण झालं असून मालिकेच्या सेटवर संपूर्ण टीमने एकत्र मिळून शेवटचा दिवस साजरा केला. त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. दोन वर्षांनी मालिका संपणार म्हणून कलाकार भावूक झाले आहेत. अभिनेता अद्वैत कांडणे आणि अभिनेत्री तृष्णा चंद्रात्रे यांनी मेकअप रूम मधला फोटो शेअर करत वन लास्ट टाइम असं कॅप्शन लिहिलं आहे. मुख्य अभिनेत्री ईशा केसरकरच्या एक्झिट नंतर महिन्याभरातच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का? कमेंट करून नक्की कळवा.